नमस्कार, SY न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पोया आजची ताजी घडामोड. उमदी परिसरातील हळ्ळी, उमदी, त्याचबरोबर बालगाव, उटगी व बेळोंडगी या भागामध्ये चोरांचा धुमाकूळ माजलेला आहे. उमदी व हळ्ळी येथील रस्त्यावर असणारा अमोघसिद्ध किराणा स्टोअरवर काल रात्री फोडून त्यातील सर्व माल लंपास केलेला आहे. याच्या अगोदर हळ्ळी व बालगावमध्ये असणारा बोर नदी काठी विहिरीवरील मोटार चोरण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर उटगी रस्त्यावरील एका शेतकऱ्याचा 900 फूट केबल चोरीला गेलेला आहे. याच मार्गावरती टिप्पर अडवून त्याच्याकडून पैसे व मोबाईल हडपण्याचा प्रयत्न करत असताना मागून गाडी आल्याने तीन चोरटे पळून गेल्याची घटना घडलेली आहे. यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. यासाठी उमदी पोलिसांनी चोख बंदोबस्त घालावा अशी नागरिकातून मागणी होत आहे. त्याचबरोबर गावातील लोकही यासाठी सतर्क राहणे गरजेचं आहे. खास करून शेतकरी वर्ग सतर्क राहावे.